नमस्कार मित्रांनो, मी आता श्रीगोंद्यामध्ये आलेलो आहे. तर भरपूर ऊन असल्यामुळं चहाऐवजी मी आत्ता थोडंसं कोल्ड घेण्याचं चाललं आहे माझं सर. त्यासाठी मी ऊसाचा रस किंवा नारळाचं पाणी घेणार आहे. तर मी त्या ठिकाणी आलेलो आहे एका मित्राकडे. तिथं त्याला आता जस्ट मला लांबून मशीन दिसलं. मी त्याच्याशी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बनवतो. तर ऊसाचा रस दिसतोय. हे हॉटेल जगदंब, जे आज महाराष्ट्रात एकदम फेमस नाव आहे. हे शनी चौकाकडून वडळी रोडला जाणारं ठिकाण आहे. एक समोरच्या बाजूला कोर्ट आहे, कोर्टासमोर हे एकदम एक्झॅक्ट हॉटेल आहे. तर आता आपण आता चहा काय भेटतंय त्यांच्याकडे बघूया. कस्टमर पण बसलेले आहेत. काय आता अवेलेबल?
अवेलेबल गुळाचा चहा आहे, रस आहे.
मग आता थोडं ऊन चालू आहे म्हटलं रसच पाहिजे मला.
बरं, ठीक आहे.
द्या एक. योगायोगाने आमचे बारके भाऊ सोमनाथ आणि फॅमिली बसलेली त्यांची. बापरे, ऊसाच्या फॅक्टरीत एकदम थंड ऊस ठेवलाय, गरम व्हायचा विषयच नाही आहे. हे आमचे जुने ओळखीचे मित्र आहेत. अरे बापरे, मशीन कुठून आणलं काय बंटी मशीन आहे?
मिरजगाव.
मिरजगाव.
हा.
काय प्राईस आहे याची?
काही एक 2 वर्ष झालं घेतलेलं, 30,000ला बसलं होतं.
30,000.
हा.
हे बघा, ऊसाचा रस, डायरेक्ट रस बाहेर. पहिले पूर्वी कसं असायचं, एक गाडा असायचा बैलगाड्यासारखं, एक बैल असं फिरवणार, त्याच्यात दोन चार वेळा एकच ऊस फिरवला जायचा. लिंबू टाकलं काय त्यात?
हा.
टेस्ट येण्यासाठी. आवाज सुद्धा मारत नाही ती, खळंग खळंग वाजायला हे सुद्धा नाही.
बांधायला पाहिजे.
हा?
त्याशिवाय अटॅक ऍक्टिव्ह करायचं माणसं इकडे.
होय, पण ते ते फिरलं तरी वाजलं पाहिजे.
तिथे नाही माझं.
हा.
तशी मशीन नाही ना.
आवडलं मला हे. ॲक्च्युली हे जे बंटी आहे त्याचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, पण त्यांनी बघा स्वतःचा एक छोटासा व्यवसाय चालू केलेला आहे.
व्यवसाय महत्वाचा आहे.
जसं जसं श्रीगोंदा डेव्हलपमेंट, कोर्टाकडे जेवढे माणसं, नवीन माणसं असतात, नवीन प्रॉब्लेम घेऊन येतात. थोडं पलीकडल्या बाजूला जा. वाव, दाबावा लागतोय का?
नाही नाही, पहिल्या दिवस.
ओ, लागला कुठे गेला तसं? बघू, तुम्हाला प्यायचं ना सोमा?
नाही पेलं.
मग माझ्यासाठी एकट्यासाठी. वा वा वा, हे इलेक्ट्रिक मशीन आहे बघा. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. कुठेही एक छोटीशी टपरी चहा बरगोळा चहाला एक पावडर भेटते. स्पेशली असं लोक आवर्जून येवले येवले चहा समथिंग असे नावं असतात भरपूर. श्रीगोंद्यामध्ये पण भरपूर चहावाले येतं. त्यामध्ये आपलं बंटीनी स्वतःचा असा गुळाचा एक्सपेरिमेंट केलेले आहेत त्यांनी. मी स्वतः गुळ बनवताना, चहा बनवताना पाहिले, स्वतः घरचा गुळ असतो. ते कसला कुठून आणतो गुळ, कसलं म्हणतो तू?
वैयक्तिक.
हां.
वैयक्तिक.
वैयक्तिक. त्यांनी काय अशी कुठे पेस्ट, त्याची पावडर वगैरे घेतलेली नाही, ते डायरेक्ट स्वतः चहा बनवतो. हे छोटंसं हॉटेल आहे त्याचं. तिथं भरपूर असे खाद्यपदार्थ आहेत. चहा, चहा, कॉफी, वडापाव, वडा सॅम्पल, मिसळ, भजी ही तुम्ही पाहू शकता हे सगळे. हे एक छोटंसं हॉटेल आहे त्याचं. इथं बिर्याणी पण भरपूर, काही वकील लोक येतात भरपूर, त्यामुळं काय अडचण नाही. तुम्ही आवर्जून घेत चला. त्यांच्याशी बोलू का? तू ओळखीचे आहेत काही? हां, काही नाही, त्या विचारा. कसा वाटतो गुळाचा चहा आपलं बंटीचा? आवडला? बाकीच्या पावडरपेक्षा ते डायरेक्ट एक स्वतः बनवतो. येत चला आवर्जून. तुम्हाला रिव्ह्यू चांगला आहे ना? हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे मला सर. स्वतः व्यवसाय, यंगस्टर आहे, कमी वयात चालू केलेलं आहे. यंगस्टर की बॉडी गरम होती है, तो असाच रस वगैरे घेण्यात यावा आवर्जून. नारळाचा पाणी, रस, नॅचरल सगळं. बर्फ आहे?
नाही.
बर्फ नाही का? ओके.
पूर्ण पूर्ण रस देतोय अख्खा.
पूर्ण नॅचरल. हां.
रस अख्खा आहे, त्याच्यात काही मिक्सिंग नाही, बघितलं का तू?
आणि मी आता बर्फविरहित रस पितोय.
तुला अजून पित्त सुरू व्हायचं आहे अजून.
खूप छान. तुम्ही आवर्जून गुळाचा चहा पिण्यापेक्षा आपला रस पिला पाहिजे आता उन्हाळ्यात. बाकीच्या वेळेस हिवाळ्यात थंडीत असतंय. गुळाचा चहा फेमसच आहे.
गुळाचा चहा भारी.
हा, नॅचरल हेल्दी असतो. आवर्जून कोर्टात कुणी आल्यानंतर कोर्टासमोरचे हॉटेल आहे, हॉटेल जगदंब, येत चला. धन्यवाद.